हो, बोला ना. बोलल्यावरच येतच नाही नाही तर ते कट होईल. बोला बोला, मला परत सांग, काही टेन्शन नाही. बोला तुम्ही, बोला, मी येते लाईव्ह. अहो बोला तर, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. असतं का
अरे कुणी आलं तर पाहिजे.
मी येते ना. अहो बोलायला लागतं आधी, या लाईव्हला स्वागत आहे तुमचं. एवढं म्हणा सुरुवातीला मला युट्यूब तर खोलून द्या आधी. बोला बोला, एक मिनिट. हा बोला बोला, सर्वांचं स्वागत आहे. एक मिनिट बोला तर. बघा आता ते भाऊ मला झालं.
हा, तात्या भाऊ आज झोपणार नाहीत. पूर्ण रात्र लाईव्ह चालू ठेवायचं आज.
अहो तुम्ही म्हणा ना सर्वांचं स्वागत आहे या म्हणून. आम्हाला बोलवतो,
लाईव्ह सभेमध्ये मान्य तात्या भाऊ यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
आम्हाला बोलवा तर सर्वांचं स्वागत आहे म्हणून.
जेवण करा आणि पाण्याच्या बाटल्या बाजूला ठेवा. कमेंट करताना हात बी दुखतील.
आता आबीला मला म्हणलं असतं, मी आबीला म्हणलं असतं ना म्हणून. आबीला माझी लाईन बघूया, आबीला आता आबीदाची लाईन मला दिले, मला सेंड करा बरं, मग मी आबीला मेसेज करते लाईव्ह चालू करून.
सविताचे आगमन झाले. साहेब नमस्कार व शुभरात्री.
तुमचा आवाज ऐकला म्हणून.
तात्या भाऊ बोलताय, सविताताई नमस्कार. आज सकाळच्या लाईव्ह सभेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तात्या भाऊ हसतायत. सविता बोलताय, दादा नमस्कार व शुभ संध्या.
ओ आज हसला झाला. मी बाई आहे म्हणून मी वीस मिनिटं घेतली, पण तुम्ही अर्धा तास घ्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
उठून पाहिजे तर करून जायचं.
तात्या भाऊ बोलतायत, माझ्याकडून कल्पनाकडून नमस्कार.
बघूया कोण येते. नाही नाही आलं तर का ते मी आहे तुम्हाला.
धन्यवाद कल्पनाताई आणि तात्या भाऊ. सविता बोलतायत, खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं. लाईव्ह सभेला उपस्थित सर्वांचे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. मेरे लाइव में आए हुए सभी का स्वागत है. आप किसी के ऊपर खड़े रहने से अच्छा एक एक कमेंट कर दो. सविता बोलता है, येळकोट येळकोट जय मल्हार, माऊली माऊली माऊली, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
सविता बोलत आहे वासुदेव हरी, वासुदेव हरी, वासुदेव हरी. S B Mali said hi. Savita बोलत आहे जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. एस बी माळी बोलत आहे जय श्री राधे कृष्ण, राधे कृष्ण. सविता बोलत आहे जय शिवराय, जय शंभूराजे. एस बी माळी बोलत आहे जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल. सविता बोलत आहेत माळी भाऊ नमस्कार आणि शुभ संध्या. तात्याभाऊंनी मेसेज केला आहे, आमचे मेहुणे देवीची एक बुलंद तोफ आणि कल्याणची शान, चार महिन्यात चॅनल मोनो करणार असे आश्वासन देऊन त्यांनी पार केला आहे. खरंच यूट्यूबची एक शान थोर व्यक्तिमत्व बाजीराव दादा. तात्याभाऊ धन्यवाद, धन्यवाद. एस बी माळी बोलत आहे जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल. सविता बोलत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माळीदाजी बोलत आहे जय शिवराय, जय जय शिवराय, जय शिवराय. माळीदाजी बोलत आहेत बाजीराव दादा नमस्कार. माळ माळीदाजी तुम्हाला पण नमस्कार. तात्याभाऊ बोलत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माळीदाजी बोलत आहेत लाईक डन. सविता बोलत आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सविता बोलत आहे हर हर महादेव, हर हर महादेव. लाईव्हला उपस्थित सर्वांचे आभार आणि धन्यवाद की आपण एवढ्या उशिराही लाईव्हला उपस्थित आहात आणि आम्हाला मदत करत आहात. एस बी माळी बोलत आहे जय महाकाल, जय महाकाल. सविता बोलत आहे माळीदादा तुम्ही आहात का? नाही, ते माळी भाऊ माळीदाजी वैशालीताईचे मिस्टर आहेत. सविता बोलत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय भोईराज यांनी हाय केलेलं आहे. सविता बोलत आहे ओके धन्यवाद भाऊ, मला माहीत नव्हतं भाऊ. ठीक आहे, होतं असं कधी कधी.
सॉरी माळे भाऊ, मला वाटतं ते आत्ताच मी त्यांच्याबरोबर होतो पी एस बी पाटील, मला वाटतं त्यांनी एस बी हे केलं आहे. सॉरी सॉरी माळे भाऊ. सविता ते माळे भाऊच आहेत.
मी माळीभाऊला ओळखते हो.
सॉरी हा माळे भाऊ,
मी माळीभाऊच्या लाईव्हला जाते ना.
कारण मला सवय लागली, मी तुमचं नाव कधी पाहिलंच नाही आहे. आपलं धाराशिवकर बोलायची सवय, त्याच्यामुळे सॉरी हा माळे भाऊ.
मी जाते ना रोज. मला माहिती आहे माळीभाऊच्या लाईव्हला मी जाते, माळीभाऊच आहे तिथे.
आर के भाऊ बोलत आहेत रामराम मंडळी. माळीभाऊ बोलत आहेत जय महाकाल जय महाकाल. आणि तुम्ही जय महाकाल बोलतात म्हणून मी ॲक्च्युली फसलो, कारण ते आपले बोलतात की जय महाकाल.
मला माहिती आहे माळीभाऊच आहे.
आणि आर के भाऊ बोलत आहे हर हर महादेव हर हर महादेव.
कारण मी जाते ना.
सविता बोलत आहे भाऊ एक माळी भाऊ आहेत तो भाऊ. हा दुसरे माळी पण आहेत माळी भाऊ, त्याच्यामुळे जरा चूक झाली. आर आर के भाऊ बोलत आहेत हाय. आर के भाऊ बोलत आहे सविताताई मानाचा नमस्कार. आणि आर के भाऊ डोनर तात्याने सांगितलेलं आहे की लाईकला आल्यावर सब करा, नाही तर मग ते तुमचा पगार नाही देणार आणि तुम्ही काय निघालात की नाही गावी. आणि माळीभाऊ बोलत आहेत नमस्कार सगळ्यांना. गरुडाताई आलेल्या आहेत लाईक डन नंबर चार. आर के भाऊ बोलत आहे ज छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि गरुड बोलत आहेत यमुनाताई आहे नाही हो, यमुनाताई नमस्कार. यमुनाताई बोलत आहेत माळी भाऊ नमस्कार. तात्या भाऊ बोलत आहेत आर के दादा नमस्कार. माळी भाऊ बोलत आहेत नमस्कार. सी सी फुल झाली पण कमेंट करत नाही आहेत. तात्याभाऊ बोलत आहेत यमुनाताई नमस्कार. आणि सी सीवरील सर्वांचे धन्यवाद आणि आभार. आपण सी सीवरती राहून आम्हाला एवढी मदत करत आहात. आर के भाऊ बोलत आहे तात्याभाऊ नमस्कार. सविता बोलत आहे आर के भाऊ नमस्कार व राम रामकृष्ण हरी. माझ्या साहेबांच्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि डी जे प्रभात मुंबई नमस्कार. डी जे भाऊ आपले हार्दिक स्वागत आहे. तात्याभाऊ बोलत आहेत बाजीराव दादांच्या लाईव्ह सभेसाठी सभेमध्ये आर के दादांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आर के भाऊ बोलत आहे धन्यवाद ताई. डी जे प्रभात मुंबई धन्यवाद बोलत आहे भाऊ. ॲक्च्युली मी ओळखलं नाही आहे आपण कोण आहात. सविता बोलत आहे आर के भाऊ तुमच्या बहीण बहीण सविता मिसाळ या आय डीने आता दहा मिनिटे लाईव्ह घेतली होती भाऊ. आर के भाऊ बोलत आहे धन्यवाद तात्या भाऊ. आणि तात्या भाऊ बोलत आहे. सीसी वरील मंडळींना एक नम्रतेची विनंती आहे, आपण खाली या, छान कमेंट करा, ही सर्वांना नम्र विनंती. तात्याभाऊ बोलत आहेत. शिव शिवत्या दादा साहेब नमस्कार. श्रोता बोलत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्रोता बोलत जय मल्हार, जय मामा. आके भाऊ बोलत आहेत हर हर महादेव, हर हर महादेव. श्रोता बोलत आहे जय हनुमान, जय बजरंगबली. आके भाऊ बोलत आहे राम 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 राम. सर्व दादांना माझी विनंती आहे की आपण कमेंट करावा, लाईक करावा. तात्याभाऊ बोलत आहेत. श्रोता बोलत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. श्रोता बोलत आहे राधे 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 राधे. श्रोता बोलत आहे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. तात्याभाऊ बोलत आहे जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तात्याभाऊ बोलत आहेत भाऊ बहात्तर जण आहेत शिशीला, खाली या दादासाहेब, आपलं स्वागत करतो मी. दादा तात्याभाऊ बोलतोय दादा तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे, आपण खाली यावे. आत्याभाऊ बोलत हर हर महादेव, हर हर महादेव. स्वाती मावळे यांनी लाईक डन साहेब. मिसाळ शुभ संध्या. आत्याभाऊ बोलतो हर हर महादेव, हर हर महादेव.
स्वातीताई बोलत आहे, तुमचं जेवण झालं का मिसाळ साहेब? तात्याभाऊ बोलत आहे, सर्वांनी सर्वांनी चांगले कमेंट करायचे, आपलं स्वागत होईल. स्वाती माळे बोलत आहे, मिसाळ साहेब तुम्ही कसं आहात हो? ठीक आहे ताई. दादांनो, आपली शान कमेंट करण्यामध्ये आहे. वर बसून आपली शान कधीच वाढत नाही. स्वाती माळे बोलत आहे, तुम्ही गुजरातला कधी येणार हो मिसाळ साहेब? हो, सुट्टी लागल्यावर येणार आहे. मनु की रसोई, राधे राधे राधे. तात्याभाऊ बोलत आहेत, माणूस जन्म एकदाच आहे, पुन्हा नाही. आरकेभाऊ बोलत आहे, हर हर महादेव. यांचं स्वाती माळे बोलत आहे, लाईक डन साहेब मिसाळ साहेब. स्वाती माळे बोलत आहे, मी तू मी गुजरातची आहे हो सर्व भाऊनी. तात्याभाऊ बोलत आहे, दुसऱ्याच्या लाईव्हमध्ये वर बघून मजा करण्यापेक्षा खाली येऊन कमेंट करावं करण्यात जो आनंद आहे तो आनंद स्वर्गात सुद्धा नाही. स्वाती माळे बोलत आहे, साहेब आमचे या कंपनीत काम करतात हो. सतीश महाले यांनी इमोजी पाठवलेले आहेत, धन्यवाद. स्वाती माळे बोलत आहेत, आपली ओळख आहे, आज तुम्ही पूर्ण पंचवीस वर्ष झाली आहेत. हो हो. तात्याभाऊ बोलत आहे, चौऱ्याण्णव कोटी फिरून माणसाचा देह आलेला आहे. तुम्हाला माझं संग बोलायचं या मग खाली या सीसीवरून, ही नम्रतेची विनंती आहे. तात्याभाऊ, ज्यांना यायचं आहे ते येतील, ज्यांना वरती वरून बघायचं आहे ते बघतील. त्याच्यामुळं कसं आहे की आपण कोणाला आग्रह करू शकत नाही. स्वाती माळी बोलत आहे, सतीश भाऊ नमस्कार, शुभ संध्या हो. माझ्या मिसाळ साहेबांच्या लाईव्हमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी पहिल्यांदाच पाहिलं आहे तुमचं नाव भाऊ. तात्याभाऊ बोलत आहेत, जो आनंद पृथ्वी लोकात आहे तो आनंद स्वर्गात नाही आहे.
तात्याभाऊ बोलतायत ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तात्याभाऊ बोलत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तात्याभाऊ बोलतात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय नम. स्वाती बोलत आहे तात्या तात्या दादा भाऊ राया नमस्कार हो. तुम्ही माझ्या सा मिसाळ साहेबांना ओळखता का? ते गुजरातमध्ये येतात येतात कामानिमित्त. हो, आता भरपूर दिवस झालेले आहेत. तर दादा आमची ओळख आहे. तात्याभाऊ बोलताय सॉ स्वातीताई नमस्कार, हार्दिक अभिनंदन. स्वाती माळी बोलत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राधे राधे राधे. सत्य बोलताय जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. खंडोबाच्या नावाने चांग भलं, खंडोबाच्या नावाने चांग भलं. येळकोट येळकोट जय मल्हार. तात्याभाऊ बोलत आहे जिथे कमी तिथे आम्ही आणि रोजगाराची हमी. स्वाती माळी बोलत आहेत माऊली माऊली माऊली.
किती मिनिटं मला दिसतच नाही स्वाती माळीला. सविता दिसतो आलं का परत मला सांगा. मला नाही दिसत आहे.
स्वाती माळी बोलत आहेत विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदा कमेंट तर मला सांगा. मला काही दिसत नाही, लाईव्ह बी नाही दिसत तुमचं. नाही तर सविता.
तात्या भाऊ बोलत आहेत आकाशात उडतो हवा. बाजीराव भाऊच्या लाईव्ह सभेमध्ये सर्व लाईव्ह सभेमध्ये सर्व यूट्यूब फॅमिलीची हवा. धन्यवाद तात्या भाऊ.
गुलाब पुष्प देऊन सर्वांना सन्मानित करण्यात येत आहे. तात्याभाऊ बोलत आहे. स्वाती माळी बोलत आहे, तात्याभाऊ दादा बाजीराव यम लग्न झाले का हो भाऊराया? स्वाती माळी बोलत आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राधे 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 राधे.
एक मिनिट.
तात्याभाऊ बोलत आहे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
एकच मिनिट करते, एवढंच पूर्ण करून. मला यात काय दिसत नाही डायरेक्ट.
स्वाती माळी बोलत आहे, पां पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.
करा बंद, बाय साहेब बोलते. करू का बंद?
हम्म.
बाय.
ओके दादा, बाय बाय. तात्याभाऊ आता मी पण हे करतो, रजा घेतो. तात्याभाऊ बोलत आहेत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि तात्याभाऊ वेळात वेळ काढून आपण आल्याबद्दल आपले धन्यवाद.
हा ते दादा नाही सांगाल बरं का, लग्न लग्न झालं की नाही मला नाही सांग. बरं करा बंद आता, जवळ आम्ही दोघं आहे तोवरच करा बंद. परत नाही काय भेटत नाही बघा मग. करा बंद करा, आम्ही दोघं आहे.